तर हा मित्रांनो, आज आहे नऊ तारीख, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे, तुम्हाला आज विशेष माहिती असेल, आज आहे रक्षाबंधन. तर हे बघा मित्रांनो, मी सुद्धा राखी बांधलेली आहे आज. आणि राखी बांधताना मित्रांनो आज वेळ शूटिंग काढायची राहिली थोडीशी, थोड्याशा कामामुळं आज शूटिंग काढू शकलो नाही राखी बांधताना. तर आज राखी पौर्णिमा म्हणजे एकदम मस्त भाऊ बहिणीचं नातं कस भाऊ बहिणीला राखी बांधते एक पवित्र नातं असतं भाऊ बहिणीचं. त्यामुळं मित्रांनो आज रक्षाबंधनला फार चांगला सण आहे बहीण भावाचा. तर सगळं सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी सकाळीच हा व्हिडिओ बनवणार होतो, पण थोडासा उशीर झाल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. नाही तर तुम्हाला मी रक्षाबंधनाच्या सकाळ सकाळीच मी तुम्हाला शुभेच्छा देणार होतो मित्रांनो. तर आता म्हणलं इकडं आलो आहे मी रानात आणि आता म्हणलं एक व्हिडिओ बनवून तुम्हाला रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा द्यावा. तर सर्वांना हॅपी रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना माझ्या माझ्याकडून सर्वांना आपल्याला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांनी तर राखी बांधलीच असेल, हे बघा मी पण बांधलेली राखी. आज या दिवशी मित्रांनो बहीण भावाला राखी बांधते आणि हा सण आ आपल्या जगभरात म्हणण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात तर एकदम असा मस्त साजरा केला जातो की नाही. मस्त एक राखी पौर्णिमा म्हणजे मस्त एक सण आहे. आणि खरंच या दिवशी बहिणीला खूप आनंद होतो की मी माझ्या भावाला आज राखी बांधणार आहे. खुश असते बहीण बहीण आपल्या भावासाठी. आणि सर्वांना पुन्हा एकदा राखी पौर्णिमेचा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, मी सांगायची काही गरज नाही. तर मित्रांनो थोडक्या शब्दात आपल्याला सर्वांना एकदा जाता जाता आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि जाता जाता सर्वांना एकदा राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.